श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकरण सदतीसावे. जरी ग्रंथचि होती गुरु, पान क्रमांक एकशे एकवीस. जरी ग्रंथचि होती गुरु तरी का घेणे लागे अवतार. श्री एकनाथ महाराजांची वरील उक्ती सामान्यतः सर्व प्रकारच्या शिक्षणास लावता येण्यासारखी आहे. जसे शिक्षणास प्रारंभ करून इच्छिणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्यास जर मुळाक्षरे छापलेले एखादे पुस्तक दिले तर केवळ त्या पुस्तकावरून त्या विद्यार्थ्यास काहीच बोध होऊ शकणार नाही, होणार नाही. अमक्या प्रकारच्या आकृतीस अमुक म्हणावे असे कोणी दुसऱ्याने त्यास सांगणे शिकवणे प्राप्त आहे तेव्हाच त्यास मुळाक्षराचे ज्ञान होईल, अन्यथा होणार नाही. मग विद्यार्थी बालक असो वा प्रौढ असो, हाच नियम उभयतांना लागू पडेल. अर्थात श्री एकनाथ महाराजांची वरील उक्ती सार्थ आणि खरी आहे. साधी मुळाक्षरे शिकण्याची जर ही गत तर इतर गोष्टी शिकवण्यामध्ये तसेच असावे यात नवल काय? लेखकाचे भाषा सौष्ठव, विषय प्रतिपादनाची निर्दोष तर्कशुद्धता, भाषेतील अनेकविध शब्दालंकार आणि अर्थालंकार, प्रतिपाद्य विषयाची लोकप्रियता वा महत्व हे किंवा असले गुण ग्रंथ व ग्रंथकारात असले तरच त्याच्या ग्रंथास महत्व प्राप्त होते किंवा काय, असा प्रश्न विचारार्ह आहे. वरील ओवीच्या अनुरोधाने विचार करताना कोणत्याही ग्रंथाचे महत्वमापन करावयाचे असेल तर त्या त्या ग्रंथांना साहित्यिक मूल्य वापर लावायचे, धार्मिक मूल्य लावायचे का अन्य कोणते मूल्य लावायचे असा एक प्रश्न उत्पन्न होतो. वर सांगितलेल्या एक दोन प्रश्नांचा संक्षेप एकाच प्रश्नात स्थूल स्वरूपाने करावयाचा झाला तर असे म्हणता येईल की ग्रंथास पोथीपण कशाने येते? आपणास नीट बोध व्हावा यासाठी आपण ग्रंथास पोथीपण कशाने येईल वा येते असा स्वतंत्र प्रश्न घेऊन त्याचा छडा लावूया. त्याकरता आपणास पोथीपण असलेले ग्रंथ उदाहरणादाखल घेऊन त्यावर विचार केला पाहिजे. आपणास आढळून येईल की पोथीपण असलेल्या ग्रंथातील भाषाशैली, शब्दालंकार व अर्थालंकार यांना पोथीपण येण्याच्या बाबतीत विशेष महत्त्वाचे स्थान नसते. ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, दासबोध, व्यंकटेश स्तोत्र, शिवलीलामृत, श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्ती कथासार या ग्रंथांना मराठी साहित्यात महत्त्वाचे स्थान असून त्यांना पोथीपणे आलेले दृष्टीस पडते. तेव्हा यापैकी कोणते एक उदाहरण घेऊया. ग्रंथातील कोणत्या गुणास्तव त्याला पोथीपण आलेले असावे असा विचार करता येणे सहज शक्य आहे.
पोथीपण आलेल्या ग्रंथाच्या कर्त्यामुळे म्हणजे त्याच्या मोठेपणामुळे त्याच्या ग्रंथास मोठेपण आले म्हणावे तर त्याच ग्रंथकर्त्याच्या वा लेखकाच्या इतर अन्य ग्रंथास तसे पोथीपण आलेले दिसत नाही. यावरून स्पष्ट होते की पोथीच्या लेखकाच्या मोठेपणाचा त्या ग्रंथास पोथीपण येण्यात फारसा संबंध नसावा. पोथीतील प्रतिपाद्य विषयामुळे त्या ग्रंथाला पोथीपण आले म्हणावे तर त्याच विषयावरील इतर ग्रंथांना तसे पोथीपण आलेले दिसत नाही. श्रीमद भगवद्गीतेवर आजपर्यंत थोडे का ग्रंथ निर्माण झाले आहेत? मग त्या बाकीच्या सर्व टीकांना व ग्रंथांना पोथी म्हणून कोणीही स्पर्श करीत नाही. ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका. या श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या टीकेलाच तो मान का मिळाला बरं? या उदाहरणात तर आणखी चमत्कार असा आहे की प्रत्यक्ष गीतेस जे पोथीपण आलेले नाही ते भावार्थ दीपिकेस आलेले दिसते. रघुनाथ पंडितांच्या नलदमयंती स्वयंवराख्यानातील काव्य गुण कोणास नाकारता येतील काय? पण त्या काव्यास पोथी म्हणून कोणीच ओळखीत नाहीत. उलट नाथांच्या रुक्मिणी स्वयंवरास पोथी पण आलेले आहे. सारांश प्रतिपाद्य विषयाचे महत्व व ग्रंथकर्त्याचे मोठेपण ही दोन्ही कोणीही कोणत्याही ग्रंथास पोथीपण आणण्यास उपयोगाची नाहीत. पांडित्य तर काय नसेल, तसे तर मुळीच नाही असे फार खोलात न शिरता कोणीही कबूल करेल. पंडित कवीच्या काव्य पोथीमध्ये शोधूनही पोथीपण आलेला ग्रंथ वा काव्य सापडेल की नाही याची शंका आहे. कोणी असे म्हणेल की काव्य किंवा ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या अंतर्गत गुणादींचा संबंध त्या ग्रंथास पोथीपण येण्यात नसून ग्रंथ लिहून झाल्यावर मागावून भाविक लोकांनी त्या ग्रंथास पोथीपण आणले आणि म्हणून ते परिनिविष्ट असावे. परंतु या म्हणण्यातही फारसा अर्थ दिसत नाही, कारण श्री तुकाराम महाराजांचे अभंग अथवा श्री रामदासांचे मनाचे श्लोक इतके लोकप्रिय आहेत की कदाचित पोथीपणा असलेला ग्रंथही तेवढा प्रसिद्ध व लोकप्रिय नसेल, किंबहुना नाहीच म्हटले तरी चालेल. आता अतिशयोक्ती होणार नाही. पोथीपण आलेले ग्रंथ फक्त साक्षरातील काहींच्या परिचयाचे आणि नित्यपाठाचे आहेत, पण श्री तुकोबारायांचे अभंग तर आबालवृद्धांच्या जिभेवर आहेत. निदान महाराष्ट्रात तरी असा मनुष्य सापडणे दुरापास्त होतो की ज्या श्री तुकारामांच्या अभंगाचा परिचय नाही. एखादी ओळ तरी त्यास पाठ असतेच. एवढी लोकप्रियता असून श्री तुकारामांच्या गाथा या ग्रंथास पोथीपण आलेले दिसत नाही. यावरून स्पष्ट होते की यात आश्चर्यजनक काहीच नसून लोक म्हणतात त्याप्रमाणे केवळ लोकप्रियता आणि म्हणून तदनुषंगिक पोथीपण ही वस्तुस्थिती दिसत नाही.
आतापर्यंत आपण तीन चार कारणे तपासून पाहिली आहेत. त्यापैकी एकानेही ग्रंथास पोथीपण येते असे म्हणता येत नाही हेही पाहिले. मग पुन्हाच ग्रंथास पोथीपण कशाने येते हा प्रश्न तसाच अनिर्णित राहिला. काव्य अथवा ग्रंथ लिहिताना ग्रंथकर्त्याचा हेतू काय आहे किंवा होता याविषयी ग्रंथकर्त्याने कोणती प्रतिज्ञा केली आणि काय परिणाम होईल असे दाखवून वा स्वतः अनुभवून तो ग्रंथ लिहिला आहे हे पाहणे आवश्यक असते. कशाने पोथीपण येते हे यावरून समजेल, तरी हे पाहूनच निर्णय घ्यावा लागतो. आजकालचे टीकाकार निदान मराठी साहित्याचे टीकाकार नेमकी हीच गोष्ट पाहत नाहीत असे दिसून येते. विशिष्ट ग्रंथांनाच पोथीपण आलेले जे आपण पाहतो त्यात लेखकाच्या भक्तिभावाचा संबंध असतो. अन्य आध्यात्मिक भावांची प्रचिती त्यास आलेली नसते. म्हणूनच निशंकपणे तशा प्रकारची प्रचिती इतरांनीही येईल अशी त्याने ग्वाही दिलेली असते. ग्रंथकर्त्याने स्वतः ती गोष्ट अनुभवलेली असल्याने आपल्याप्रमाणेच तो ग्रंथ कोणी दुसऱ्याने वाचला, मनन केलं, पारायण केले आणि त्याप्रमाणे सुधारणा केल्या तर कोणासही निश्चितपणे त्याचे अनुभव येतील अशी त्याची खात्री असते. वर उल्लेख केलेल्या सर्व ग्रंथाचे पोथीपण याच भावनेतून आणि स्वानुभूतीतून अनेक वार सिद्ध झालेले आहे. तसेच हे ग्रंथ लिहिणाऱ्या लेखकाचा हेतू केवळ साहित्य निर्मिती हा नसून त्यातून आध्यात्मिक व अधिदैविक साक्षात्कार घेण्याचाच होता. अशा प्रकारची अनुभूती आधुनिक लेखकांना नसल्याने त्यांच्या वाङ्मयास पोथीपण येऊ शकले नाहीत आणि तसे ते मागे सांगितलेल्या कारणास्तव येऊही शकत नाही. स्वतः लेखकास कसलाही साक्षात्कार झालेला नसल्याने तो वाचकांना कसलीच ग्वाही पण देऊ शकत नाही. म्हणूनच आधुनिक लेखक आपल्या ग्रंथात असली काही प्रतिज्ञा व ग्वाही ग्रंथाच्या आधी अंती देत नाहीत याचे कारण स्पष्ट होते. अर्थात वाचकांनाही ग्रंथवाचनाने काही परमार्थिक लाभही होत नाही. श्री समर्थांनी दासबोधाच्या सुरुवातीलाच प्रतिज्ञा दिली आहे. कदाचित संशोधकांच्या दृष्टीने हा समास दुसऱ्याने लिहिलेला असावा असे वाटण्यापुरती जरी ऐतिहासिक शक्यता असली तरी या ठिकाणी ज्या हेतूने आम्ही पुढील उदाहरण देत आहोत त्यास काहीच बाधा पोहोचत नाही. तरी भावुकतेने समर्थवचन म्हणण्यास काही प्रत्यय नाही. श्रोते पुस्ती कोण ग्रंथ काय बोलले जे येथ श्रवण केले आणि प्राप्त काय होणार आहे. ग्रंथनाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथे भक्तिमार्ग विशद बोलिला कसे. श्रवण केली यांचे फळ क्रिया पाठ पालटे तत्काळ तुटे संशयाचे मूळ एक सराम. त्या ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर ते म्हणतात, जरी एकले अवधान दीजे तरी सर्व सुखासी पात्र होजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐक.
सारांश: लेखकाला आलेली आध्यात्मिक अनुभूती आणि तशीच ती इतर वाचकांना येईल अशी त्याने दिलेली खात्री वा केलेली प्रतिज्ञा, तसेच त्याने याच हेतूने प्रेरित होऊन जे ग्रंथ लिहिले असतील अशांनाच पोथी पण येऊ शकते. आजवर तसे ते आलेली आहे. मागाहून भाविक लोकांनी ते चिटकवलेले नाही. असो. ग्रंथास पोथीपण कसे येते या प्रश्नाचं ऊहापोह येथे करण्याचे प्रयोजन एवढेच आहे की अगदी आरंभी आरंभी मुळाक्षरांच्या पुस्तकाचे जे उदाहरण घेतले होते त्यात जसे केवळ ग्रंथ सानिध्याने ज्ञान प्राप्त होत नाही हे आपण पाहिले, त्याप्रमाणे या थोरवीस पोचलेल्या ग्रंथांचे आहे. या ग्रंथांच्याही केवळ सानिध्याने काम भागणार नाही. किंबहुना श्री एकनाथांना असे सुचवायचे आहे की सानिध्य आहे तर सर्वस्वी, ग्रंथ परिशीलनाने किंवा ग्रंथास गुरु मानून चालण्याने काम भागत नाही. प्रत्यक्ष सदैव गुरुच्या अस्तित्वाची सानिध्याची गरज असते. हे त्यांच्या प्रारंभीच्या पुस्तकाबद्दल वा ग्रंथाबद्दल म्हणण्याची नसून सर्वमान्य ग्रंथाबद्दलही म्हणावायचे आहे. विशेषतः तात्विक ग्रंथाबद्दल आणि शिवाय मागे सांगितलेल्या पोथीपण प्राप्त झालेल्या ग्रंथांबद्दल सांगावायचे आहे. याचे कारण काय असावे? उपदेक्षन्ते ज्ञानम ज्ञानी नस्तत्वदर्शिनः असे गीतावचन मला या ठिकाणी आठवते. त्याचा अर्थ असा आहे की जे ज्ञानी आणि तत्वदर्शी असतात ते उपदेशाने ज्ञान देतात. भाषण करण्याचे सध्या समाजात रूढ असलेले प्रकार सर्वश्रुत आहेत. एक व्याख्यान, दुसरे प्रवचन आणि तिसरा उपदेश. यापुढील येथे असलेली माहिती उपदेश गुरुवार पहिल्या या प्रकरणात आली असल्याने विरु द्विरुक्तीच्या भयाने मूळ लेखात अजूनही गाळीत आहे. या पुढची पायरी उपदेक्षण. उपदेशात उपदेश करणारा गुरु आपण शिष्यास काय सांगत आहोत याबद्दल जास्त जागरूक आणि दक्ष असतो. शिवाय गुरु जे काय सांगत असेल ते सर्वच्या सर्व शिष्यास समजणे आवश्यक असते. भाषिककार म्हणजे तेथे गुरुवर याची पूर्ण जबाबदारी असते. अर्थात त्याने अशा शब्दात आणि भाषेत उपदेश करण्याचे आवश्यक असते की जी शिष्यास संपूर्णपणे समजेल. ते समजल्यावर त्याप्रमाणे वागण्याचे उत्तरदायित्व तसा प्रयत्न करणे हे शिष्याचे काम असते. सर्वात शेवटची पायरी म्हणजे उपदेक्षणाची असते. त्यात गुरुला शिष्यास काय सांगावयाचे असते ते शिष्यास मुळीच न समजले तरी चालते, किंबहुना शिष्यास ते समजतही नसते आणि गुरुसही प्रत्यक्ष शब्दात काहीच सांगावायचे नसते. गुरु आपल्या आध्यात्मिक आणि यौगिक शक्तींनी शिष्याकरवी त्यास नकळत हवे ते घडून आणीत असतो आणि म्हणूनच मागे सांगितलेले गीतेतील वचन आलेले आहे. जे ज्ञानी आणि तत्वदर्शी असतात ते उपदेशनाने शिष्यांना ज्ञान प्राप्त करून देतात. व्याख्याने आणि प्रवचने यांची उदाहरणे आजही आपणास पाहावयास मिळतात. परंतु उपदेश आणि उपदेक्षण आजकाल लुप्त होत चाललेले आहे की काय अशी भीती वाटते. श्री एकनाथ महाराजांचेच उदाहरण घेतले तर त्यांच्या मुलासंबंधीचे उपदेश आणि जावई संबंधीचे उपदेक्षणाचे उदाहरण आपणास पाहावयास सापडते. आज ज्या ठिकाणी नाथांचे मूळ ठिकाण मंदिर, ज्यास आतला नाथ असे संबोधतात, तेथे सभामंडपात रोज नाथ येथे बसून बहुजन समाजास उपदेश करीत असत अशी दागा दाखवितात. त्या ठिकाणी नाथांचे भाषण करणे थांबवून आपण रोज प्रवचन, पुराण वा इतर काहीतरी सांगत जाऊ अशी त्यांच्या चिरंजीवांनी म्हणजे हरिपंडितांनी एकनाथांना स्वतः घरी राहण्यासाठी अट घातली होती आणि ती अट एकनाथांनी मान्य केली होती अशी कथा आहे. हरिपंडितांच्या प्रवचनांना प्रारंभ झाल्यावर हळूहळू श्रोत्यांची संख्या कमी होत जाऊन शेवटी त्यांना आपणहून श्री एकनाथ महाराजांना विनंती करावी लागली की त्यांनीच पुराण सांगावे. पंडितांच्या पांडित्याच्या दृष्टीने हरिपंडित एकनाथांपेक्षाही सरस होते असे म्हणतात. पण श्रोत्यांची प्रगती हवी, आपण सांगतो ते सर्व त्यांना समजावे, नव्हे त्यांच्या मनात बिंबावे, ही तळमळ, ही सुदृढता पांडित्याने येणारी नसते. सारांश परत त्यांनी उपदेश प्रारंभ केला आणि परत त्यांचे पुराण ऐकण्यास लोक धावू लागले. हे उपदेशाचे उदाहरण म्हणून घेतले तर नाथांच्या जावयाच्या उपदेशनाने नराचा नारायण घडवून आणण्यात जे रूपांतर नाथांनी केले त्यांच्या सामर्थ्याची, गुरुत्वभावाची साक्ष देण्यास पुरेसे आहे. जावयांना वेश्येकडे जाण्याचा नाद होता असे आणि त्या वेश्येवर श्रीकृष्णाचे ध्यान नाथांनी आपल्या जावयाकडून घटून घेतले व तेही त्यांना नकळत, ही कथा लोकविश्रुत आहे. गोष्टीतील तपशील आपणास महत्वाचा नसून उपदेशनाचे उदाहरण म्हणून त्याचा उपयोग आहे. गौरस्तु मुख्यम मौनम व्याख्यानम शिष्यस्तु छिन्न संशया असे जे म्हणतात ते उपदेशनाने ज्ञान प्रदान करण्याच्या एका प्रकाराचेच वर्णन आहे. त्यात यत्किंचित अतिशयोक्ती नाही, तो प्रत्यक्ष अनुभव अनुभवाचा प्रश्न आहे. उपदेश आणि उपदेक्षण याचा एवढा विस्तार करण्याचे प्रयोजन असे की वर पोथीपण प्राप्त झालेल्या ग्रंथाच्या केवळ परिशीलनाने काम भागत नाही असे जे विधान केले आहे त्याचा उलगडा व्हावा हे होय. केवळ उपदेशपर वचने ऐकण्याने वा वाचनाने त्याचा योग्य तो ठसा परिणाम ऐकणाऱ्याच्या व वाचणाऱ्याच्या मनावर ठसत वा उमटत नाही. त्याचा दोष त्या वचनात काही उणीव असते असे नसून ऐकणाऱ्यावरही लादता येत नाही किंवा वाचणाराही तो दोष लादता येत नाही. तर मूलतः तो दोष जे उपदेशनपर जे उपदेशपर वचन उच्चारणावर असतो, म्हणजे सांगणाऱ्याच्या बाबतीत तेवढी शक्यता असत नाही की ज्यामुळे तिचा परिणाम समोरच्यावर व्हावा. शास्त्रीय भाषेत सांगावयाचे म्हणजे असले उपदेशपर वचन सांगणाऱ्यांच्या वाणीत ओज नसते, म्हणून ते वचन ऐकून त्याचा योग्य तो परिणाम आपणास दिसत नाही.
प्रत्यही आपल्या प्रत्येकाच्या शरीराला एखाद दुसऱ्या भिकाऱ्याने वा रामदासाने म्हटलेले मनाचे श्लोक किंवा उपदेश प्रवचन येते, पण आपणावर त्याचा यत्किंचितही परिणाम होत नाही. याचे कारण काय? तर त्याच्या वाणीत ओझ नसते, सामर्थ्य नसते, हेच होय. मग असले सामर्थ्य जर मनुष्य मनुष्यात नसते हे आपण पाहतो तर ते निर्जीव अशा ग्रंथात कुठून येईल? तो ग्रंथ मग किती मोठा मान्यता पावलेला किंवा पोथीपणा प्राप्त झालेला का असेना, आज समाजात आपण पाहतात की मनुष्याचे आयुष्य ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, शिवलीलामृत, गुरुचरित्र अशा एखाद्या अन्य ग्रंथांची पारायणा मागून पारायणे करण्यात जाते, परंतु असे बहुसंख्य लोक जसे होते तसेच राहतात. त्यांच्या जीवनात यत्किंचितही फरक झालेला आपणास दिसत नाही. परिचिती संबंधाने त्यांना विचारावे ते प्रांजळ असतात. ते बिचारे स्पष्टपणे कबुली देतात की काही झाले नाही, आणि जे इतर काही दिवसात दिसतात ते एकतर असत्य भाषण करीत असावेत किंवा आत्मवंचन करीत असावेत असे वाटते. सारांश तपेचे तपे घालून त्या ग्रंथात दिलेल्या ग्वाहीप्रमाणे प्रचिती येत नाही असा आज सर्वसामान्यांचा अनुभव आहे. मग असा प्रश्न पडतो की पोथीपण आलेल्या ग्रंथांमधील प्रतिज्ञा खोटी आहे की काय? मी पूर्ण पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे असे म्हणून अल्पवेळातच समाधीस्थ होणारे श्री ज्ञानदेव आपल्या ग्रंथात खोट्या प्रतिज्ञा कशा करतील आणि कशा करता, हे कदापि शक्य वाटत नाही. अर्थात वाचकांची पारायणे करण्यातच काहीतरी चूक होत असली पाहिजे यात संशय राहत नाही. ग्रंथात दिलेल्या आदेशाप्रमाणे वागणे, तशा प्रकारच्या सुधारणा आपणामध्ये करणे हे केवळ तो ग्रंथ वाचल्याने शक्य होत नाही. अगदी निष्ठावान मनुष्य असला तरी त्याच्याजवळ चिकाटी राहत नाही. चिकाटी आणि निष्ठा दोन्ही असल्या तरच आपल्यातील दोष समजावून घेऊन किंबहुना स्वतःच उमजून त्यांच्यावरील ग्रंथात दिलेला उपाय शोधून काढून त्याप्रमाणे वर्तणूक करण्याचा यशस्वी प्रयत्न करणे केवळ दुरापास्तच नव्हे तर अशक्य आहे, असेच निश्चितपणे श्री एकनाथ महाराजांना जरी ग्रंथची होती गुरु यावेळी सुचवायचे आहे. याशिवाय ग्रंथनिष्ठा वाढून जर एखादा साधक त्याप्रमाणे वागण्याच्या प्रयत्नात चुका करील किंवा कळत नकळत का होईना त्यातून चुका हातून होतील, पंचितेत हलगर्जीप्रमाणे प्रमाद घडतील, तर तो ग्रंथ काही त्या चुका सुधारण्यास देऊ शकत नाही अथवा प्रमादाबद्दल शासनही करू शकत नाही. मग त्या साधकाच्या चुका तशाच राहून जातात आणि अपेक्षित फळ वा साक्षात्कार होऊ शकत नाही. केलेले श्रम सर्व वाया जातात. म्हणूनच मार्गदर्शन अथवा गुरु प्रत्यक्ष अस्तित्वावर असलेला पुरुष असावा लागतो. याशिवाय आजच्या काळातील शंका आणि समस्या ज्या ज्या अशा साधकांच्या शिष्याच्या मनात उद्भवतील त्यांचे समाधानकारक उत्तर त्या जुन्या काळी लिहिलेल्या ग्रंथातून सापडणेच कठीण. कारण ते ग्रंथ आपापल्या परीने किती मोठे असले तरी ज्या काळात ते लिहिले गेले त्याच काळातील समस्या आणि प्रश्न सोडवण्यात ते यशस्वी ठरते. मग ते ग्रंथ आजच्या सर्व प्रश्नांना प्रमाण म्हणून कसे उपयोगी पडतील? तसेच ते सर्व काळीही उपयोगी पडणार नाहीत. म्हणूनच एकनाथांनी श्री एकनाथांनी प्रश्न विचारून त्याचेच उत्तर दिले की जरी ग्रंथची होते गुरु तरी का घेणे लागे अवतारू. साधकाने सत्संग करावा आणि जी शिकवण दिली असेल साधकाने सत्संग करावा अशी जी शिकवण त्यास दिली जाते त्यातील इंगित हेच आहे की शाब्दिक उपदेश तर ठीकच आहे, परंतु संतांच्या व थोर लोकांच्या प्रत्यक्ष जीवनाकडे त्यांच्या सहवासात राहून निरीक्षण करून बोध घ्यावायचा असतो. तसे केल्याने साधकाची प्रगती लवकर होऊ शकते. श्रीमद भगवद्गीतेमधील विश्वरूप दर्शनाच्या श्रीकृष्णाने अर्जुनाची वादविवाद करण्याची अहमहमिका विराम पावलेली आहे. हे वरील श्री एकनाथांच्या खरेपणाचे उत्कृष्ट उदाहरण नाही. एवढेच नव्हे तर आज प्रत्यक्ष योगेश्वर श्रीकृष्णाने देखील जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल त्यांनी तेव्हा तेव्हा माझी गीता अभ्यासून वा वाचून धर्मग्लानी नष्ट होईल अशी ग्वाही दिलेली. नाहीतर श्रीकृष्ण परमेश्वराने यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असे गीतेत चक्क सांगितलेले आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय श्रीराम. गुरुदेव दत्त गुरुदेव.